Jintur तालुक्यातील कौसडी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक सतरा व अठरा जुलै बुधवार गुरुवार रोजी मोहरम हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. हजरत ख्वाजा कमालुद्दीन दर्गा साहेब, पठाण मोहल्ला, नवीन वस्ती, बसवेश्वर नगर, मोमीन गल्ली, चौक मोहल्ला, जीवणे गल्ली या ठिकाणी सवाऱ्यांची स्थापना करण्यात आली होती. दिनांक सतरा जुलै बुधवार रोजी दुपारी तीन वाजता सवाऱ्यांची मिरवणूक काढून आलावा या ठिकाणी जळत्या आगीत सवाऱ्या खेळवण्यात आल्या व सायंकाळी सात वाजण्याच्या दरम्यान मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. तर हजरत ख्वाजा कमालुद्दीन दर्गा साहेब, मोमीन गल्ली, हजरत पीर मिठे दर्गा साहेब या ठिकाणी ताजियाची स्थापना करण्यात आली होती. दिनांक अठरा जुलै गुरुवार रोजी सकाळी नऊ वाजता गावातून ताजियाची मिरवणूक काढून दुपारी तीन वाजता मिरवणुकीचा समारोप करून ताजियाची करबला करण्यात आली. गावातून काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये ग्रामस्थांसह बाहेर गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोहरमच्या दोन दिवसाच्या मिरवणुकीमध्ये कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे, गोपनीय शाखेचे सय्यद रफिक, बीट जामदार संजय काळे, पोलीस नाईक अनिल शिंदे, बीट जामदार बद्रीनाथ कंठाळे, पोलीस कर्मचारी पंढरीनाथ सानप गायकवाड यांच्यासह होमगार्ड यांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. मोहरमची मिरवणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी हजरत ख्वाजा कमालुद्दीन दर्गा साहेब कब्रस्तान मस्जिद संस्थाचे मुतवली शेख अली शेख पाछू, शेख समद, शेख सालाउद्दीन, शेख नसीर, शेख आयनुद्दीन, शेख बिलालुद्दीन, शेख जमाल, शेख हुजूर, शेख रियाज, शेख चांद पाशा, शेख सलू, हजरत पीर मिठे दर्गा साहेब संस्थाचे मुतवली कासम मुजावर, शम्मू मुजावर यांच्यासह मुजावर व इतर नागरिकांनी परिश्रम घेतले होते.